हाय फ्रेंड्स, नमस्कार. Shruti fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी खूप सुंदर अशी रांगोळी बनवलेली आहे. जर कुणाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. रेडिमेड रांगोळी आहे बनवलेली. हे बघा, फुलं आहेत. कमळाची फुलं आहेत हे. आवडलं असेल तर नक्कीच ऑर्डर करा. ही बघा, ही मोठी रांगोळी आहे. इथे दिवा आहे आणि मोर आहे. खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन पण झालेलं आहे. ही पण मोराचीच आहे. तुम्हाला आवडलं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, WhatsApp number, तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. खूप सुंदर अशी मोठी रांगोळी आहे. नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्कीच ऑर्डर करा. कंबळ आहेत, खूप सुंदर वाटत आहे. हे बघा, गोलमध्ये खूप सुंदर असं फूल बनवलेलं आहे. जरी कुणाला आवडलं असेल तर ऑर्डर करा. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर असं आहे. आवडल्यास कमेंट करा, लाईक शेअर करायला विसरू नका. हे बघा, सुंदर असे फुलं बनवलेले आहेत. आणि कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर असं बनवलेलं आहे. आणि हा वेल आहे दरवाजासमोर टाकण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.